नमस्कार, DAKE TAI YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आभाळ खूप आलेलं आहे आणि आभाळ आल्यामुळं सगळीकडं असा अंधार अंधार वाटत आहे. आभाळाचं वातावरण आहे, वातावरण पण थंड आहे आणि त्या थंड वातावरणामुळं थंडी वाजत आहे. कसा ऋतू बदललाय हो? बदललाय ना ऋतू. ऑक्टोबर महिन्यामध्ये दीपावली झाली आणि ऑक्टोबर महिना आहे आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस पडत आहे बघा. म्हणजे ऋतू बदलला आहे. ऋतू कधी बदललाय? चार महिने उन्हाळा, चार महिने हिवाळा, चार महिने पावसाळा असे आपण ऋतू बघत आलो आतापर्यंत. पण यावर्षी काहीतरी वेगळंच दिसत आहे. यावर्षी काहीतरी वेगळंच दिसत आहे आणि ऋतू बदलत आहे. ऋतू बदलत आहे आणि ऋतू बदलल्यामुळं माणसाला काय होत आहे माहीत आहे? अख्खा पावसाळ्यातच चाललेले आहे दिवस. पावसाळ्या चार महिने पावसाळ्यात गेला, हिवाळा आता दीपावली झाली म्हणजे कडकड कडकड थंडीचा महिना, थंडी वाजायची, शेकोटीला बसायचं, स्वेटर घालायचं, तरी पण आपल्याला काय करावं लागायलंय? पावसात छत्री घेऊन बाहेर फिरावं लागायलंय. म्हणजे ऋतू बदललाय. निसर्ग ऐकायला तयार नाही, निसर्ग नियमाप्रमाणे वागायला तयार नाही, निसर्ग बदलून गेला म्हणजे निसर्गाची घालमेल झाली. निसर्ग काय कधी काय व्हायलंय निसर्गाचं तर काहीच सांगता येत नाही. आणि अशा ह्या निसर्गाच्या बदलामुळे आपल्याला काय करायचंय माहित आहे का? आपण सावध राहायचं आहे. ह्या असल्या वातावरणामुळं आपण बिमार पडत आहोत माहित आहे. छोटे बाळं बिमार पडत आहेत, आपण बिमार पडत आहोत, कुटुंबातले लोक बिमार पडून पडून आपण दवाखाना भरत आहोत माहित आहे. कारण कश काय आहे तर ऋतूच बदल आहे. थंड वातावरणामध्ये थंड पा थंडी पाहिजे होती, गरम वातावरणात गरम पाहिजे होतं, पावसाच्या वातावरणामध्ये पाऊस पाहिजे होता. तर बाजारामध्ये भाजीपाला मिळायला तयार नाही, मिळाला तर एवढा महाग, तर सर्वसाधारण माणसाला तो घ्यायला परवडत नाही. पस्तीस रुपये चाळीस रुपयाला पाव. अहो दोनशे रुपये मजुरी करणारा माणूस पस्तीस चाळीस रुपये वाला पावचं भाजीपाला घेऊन खाऊ शकतो का? नाही. आणि नुसत्या डाळी खाल्ल्यामुळं त्यांच्या शरीरात राहील का? भाजीपाला तर खाणं जरुरी आहे, भाजीपाला तर खाणं जरुरी आहे. शेतकऱ्यापाशी तर भाजीपाला पावसानं खराब होत आहे म्हणजे शेतकऱ्या शेतकरी महाग देत आहे म्हणजे शेतकऱ्याची अजिबात चूक नाही, कारण तिथंच लावल्या जागी भाजीपाला मरून जात आहे पाऊस, सतत पाऊस असल्यामुळं. पण सर्वसाधारण माणसाला तो भाजीपाला घ्यायला परवडत नाही.
आणि असा हा कोपलेला निसर्ग, असा हा बदललेला निसर्ग आणि या निसर्ग बदललेल्या निसर्गामध्ये आपली व्हायलेली घालमेल, आपली कोणाची घालमेल व्हायली हो? पैसेवाल्याची घालमेल होत नसते. पैसेवाल्याला शंभर रुपये जरी पावभाजी झाली तरी त्यांना काही देणं घेणं नसते, कारण त्यांच्याकड भरमसाठ पैसा असते. महागाई जर झाली तर चटके कोणाला बसतात? तर चटके बसतात सर्वसाधारणाला, चटके बसतात गरीबाला. चटके कोणाला बसतात? गरीबाला बसतात. सर्वसाधारण लोकांची फजिती होते आणि सर्वसाधारण मा लोक गोत्यामध्ये येतात, अडचणीत येतात. आणि तसाच सर्वसाधारण मनुष्य आज गोत्यात आलेला आहे. पाऊस पडलेला आहे, शेतीमधलं सगळं वाहून गेल्यामुळं गोरगरिबाला कामं लागाय तयार नाहीत. इकून तिकून कामं जर लागले तर एक दिवस काम लागायला तर पावसानं दुसऱ्या दिवशी घरी बसावं लागायला हो. कसा प्रपंच चालवायचा गरिबाने, कसा प्रपंच चालवायचा? आणि खरीच कमाल तर ती आहे की गोर गरिबाचं कुटुंब कसं चालायचं. गोर गरिबावर ही खरंच वेळ वाईट आलेली आहे का ह्या निसर्ग कोपल्यामुळं वा शेतकऱ्याचं तर लाखाचं नुकसान, करोडोचं नुकसान झालेलं आहे, पण गोरगरीब पण आता ह्या अशा निसर्गामुळं अडचणीत सापडलेला आहे. आणि मोलमजुरी करणाऱ्या माणसाची बेहात हाल सुरू आहे, बेहाल हाल सुरू. वाढती महागाई, एकच महागाई का हो? कपडा महागला, गॅस महागला, सगळ्या गोष्टी महाग झाल्या. हात लावू देत नाहीत मार्केटमध्ये गेल्यानंतर, हे एवढ्याला ते तेवढ्याला ते एकच रेट. कसं करणार? करणार कसा गरीब माणूस, जगणार कसा? आणि गरीब माणसाची चक्कीतल्या पिठासारखी गत होत आहे, गत. तरी पण तो काय करणार? प्रपंच चालवावंच लागणार आहे. लेकरा बाळाला उपाशी तर ठेवता येणार नाही ना, लेकरा बाळाला आणून खाऊ घालावंच लागणार आहे. आणि त्या गरिबाची अशी ही हाल आणि असा हा कोपलेला निसर्ग, काहीच खरं वाटत नाही यावर्षी, काहीच खरं वाटत नाही. खरंच निसर्ग कोपलेला आहे आणि या निसर्ग कोपल्यामुळं वातावरण बिघडून गेलेलं आहे, बिघडून. ह्या DAKE TAI यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर ह्या चॅनलला सबस्क्रायबर करायला विसरू नका. सबस्क्रायबर करा, आपल्या प्रतिक्रिया कळवा आणि आपल्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा हो, मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. काय म्हणता मग?
जसं आत्ता पाऊस येते, ह्यावेळी पाऊस यायलाय हो, काय सांगावं, काहीच खरं नाही. ऋतू बदलला, माणसंही बदलले. ऋतू बदलल्या माणसंही बदलणारच ना हो. ते तर हाडामासाचे, ते तर बदलणारेच आहेत. तसं ऋतू बदलला, माणसं बदलले, काळ बदलला, वेळ बदलली, मागचं काहीच राहिलं नाही. मागचा काळ कसा होता, मागची वेळ कशी होती, मागचे नातेवाईक कसे होते, मागचे थोर मोठे लोक, गावातले लोक एकमेकाला सहकार्य करायचे हो. एकमेकाच्या घरी पाहुणे रावणे आले तर एकमेकाच्या घरी ते पाहुणे रावणे जायचे. आदर होता, आदराची भावना होती. गावात जर संकट पडलं तर पाटलाला कोडं पडायचं हो. गावात जर पहिलेच म्हणू आहे बा, गावात पडलं मडं आणि पाटलाला पडलं कोल कोडं. तसं गावात जर एखाद्यावर संकट आलं तर आधीचे लोक पाटील पांडे काय करायचे माहीत आहे? त्या गावच्या माणसाचं संकट निवारण करायचे हो, संकट निवारण करायचे. खरंच आधीचं खूप चांगलं होतं, माया होती, ममता होती, प्रेमळ लोक होते. आणि हा काळ बदलला, हे लोक बदलले, माणसं बदलले आणि निसर्गही बदलला. आता करणार काय? बदलले सगळे, सगळेच बदलले. चला बघू, जसं आहे तसं बघूया, बदललेल्या लोकांसोबत जगूया, बदललेल्या निसर्गासोबत जगूया. काय करणार, आपल्या हातात काहीच नाही, म्हणून आपण करू कसं तरी जगूया. चला.